जे विरोधक आहेत त्यांना आंदोलनाशिवाय पर्याय उरलेलाच नाही आहे. त्यांनी अजून 25 वर्ष आंदोलन करत राहावं या आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु आम्ही जो अजेंडा तयार केलेला होता त्याच्यामध्ये 2100 रुपये देण्याचं नक्की त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं. परंतु त्याच्यामध्ये अतिशय चांगला कालावधी आहे, त्याच्यावर आमचं वर्किंग सुरू आहे, त्याच्यामध्ये आपण अभ्यास करतोय. स्वतः ग्रामविकासचे राज्यमंत्री देखील रत्नागिरी जिल्ह्यामधले आहेत, त्याच्यामुळे 1500 रुपये आम्ही देणार नव्हतो असं देखील सांगितलं होतं ना. परंतु या वर्षीच्या बजेटमध्ये 36,000 कोटीची तरतूद देखील झालेली आहे. त्याच्यामुळं माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कुठेही थांबणार नाही याच्यावर शिक्कामोर्तब झालंय. परंतु जे 2100 रुपये द्यायचे त्याच्यावर आम्ही काम करतोय आणि योग्य वेळी ते देखील देण्याचा शासन निर्णय घेईल.
सर, रायगडचा पालकमंत्री तुम्ही होता त्यावेळी, आता रायगडचा पालकमंत्रीचा विषय हा थोडासा लांबलेला दिसतोय, तो काय
रायगडच्या पालकमंत्र्यांच्या बाबतीमध्ये आमची भूमिका शिवसेना म्हणून स्पष्ट आहे. मी जिथं 2.5 वर्ष जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, ते भरत शेठ गोगावले त्या ठिकाणी मंत्री झाले नव्हते म्हणून ती जबाबदारी माझ्यावर होती. परंतु तिन्ही पक्षांमध्ये असं नक्की ठरलेलं होतं की जेव्हा भरत शेठ पुन्हा एकदा निवडून येतील त्यावेळी तिथले ते पालकमंत्री होतील. आणि आजही आमचं सगळ्यांचं म्हणणं असंच आहे की माननीय भरत शेठनी तिथलं पालकमंत्री व्हावं आणि याच्यावर तिन्ही नेत्यांनी मिळून मार्ग काढावा.
तर शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील नाराज असं बोललं जातं, महायुती विकासाबद्दल काय सांगतात?
ते वाळव्याला राहतात, त्यांना तिथं जाऊन विचारलं तर चांगलं उत्तर देऊ शकतात.